नमस्कार भावांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. बरेच जणांचे फोन यायला लागलेत की धप्पे पडायला लागलेत म्हणून. तर भावांनो, मी बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे कन्फर्म हे तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर बरेच पैरे तुम्हाला समजले असतील. मी आत्ताच उठलेलो आहे. बरेच जणांचे फोन येऊ लागले की अ, चिक्या आणि अ, सर्जा आहे फॉर्च्युनरचा मानकरी, पण भावांनो नाही, गोट सर्जा आणि चिक्याच ही जोडी पळणार आहे. मी तीन चार दिवसापासून सांगत आलेलो आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि बक अ, मथुर आणि चिमण्या ही जोडी तर तीन दिवस आधीच सांगितली होती, तोच पैरा देखील आहे. आणि मथुरच्या दावणीतील जो सर्जा आहे, सर्जाचा पैरा भारत खेड शिवापूरचा, म्हणजे सर्जा एक हजार एक आणि भारत खेड शिवापूरचा, असे मी पैरे बरेच सांगितलेले आहेत, ते तेच पैरे असणार आहे. लखन पाखऱ्या हा देखील पैरा असणार आहे. तर बकासूरचा कोणासोबत अजूनपर्यंत असे म्हणतात की धप्पात धप्पात बरेच नावं जोडायला लागले, काही जण घोट सर्जासोबत डायरेक्ट नावं जोडायला लागले. तर भावांनो, घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी कन्फर्म आहे, त्यामुळे ही जोडी तुटणारच नाही. बकासूरचा पैरा तोच असणार आहे जो की मी तीन चार दिवसापासून सांगत आलेलो, तो म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा, टेन टेन सरकार, फॉर्च्युनर मैदानामधील ट्रॅक्टरची मानकरी ही जोडी बकासूर आणि सर्जा ही जोडी तुम्हाला गट क्रमांक एकोणतीस मध्ये पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, बकासूरच्या दावणीतली जो महाराज आहे सिक्स थ्री झिरो झिरो महाराज आणि कुरसुंडीचा दुर्गा ही जोडी आपल्याला चाळीस मध्ये पलताना दिसणार आहे. आणि मथुर चिमण्या गट क्रमांक आठ मध्ये पलताना दिसणार आहे. असे बरेच टॉप टॉपचे नंदी आहेत, ते बरेच गटात पळणार आहे. त्याची व्हिडिओ मी सकाळी टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. पण बकासूर आणि सर्जा हीच जोडी तुम्हाला एकोणतीस मध्ये पलताना दिसेल, अं, एवढं निश्चित. अजून काही पैरे जाणून घ्यायचे असतील तेव्हा मी सकाळी व्हिडिओ टाकलेले आहे सात वाजता, ती तुम्ही या चॅनलवर जाऊन बघा. धन्यवाद भावांनो.